नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी मसाला भेंडी रेसिपी बनवायला सोपी, शिवाय रोजच्या साहित्यात खायला एवढी मस्त लागते, अगदी लग्न समारंभासारखी पाहुणे आले तेव्हाही बनवू शकता. कमीत कमी वेळेत झटपटही तयार होते. साधी सोपी अशी मसाला रेसिपी भेंडी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक तीनशे ग्रॅम एवढी भेंडी धुवून घेतली. भेंडी घेताना मस्त ताजी हिरवीगार फ्रेश पाहून घ्यायची. तर सर्व भेंडी इथे मी अशी ही धुवून घेतली. आता एका कॉटनच्या रुमालाने आपण भेंडी पुसून घेऊयात. तर भेंडी मस्त एकसारखी आणि कोवळी पाहून घ्यायची. तर हे पहा, अगदी मस्त अशी हिरवीगार ताजी फ्रेश भेंडी आहे. तर आता सर्व कॉटनच्या रुमालाने अशी आपण भेंडी कोरडी करून घेऊयात. दोन ते तीन भेंड्या घेऊन किंवा तीन चार भेंड्या घेऊन अशा रुमालाने पुसून घेऊयात. आणि सर्व भेंडी पुसून झाल्यानंतर एक पाच एक मिनटं अशी पंख्याखाली ठेवून मस्त कोरडी करून घेतली. तर हे पहा, आता भेंडी मस्त सुकली आहे, चिरून घेऊयात. देठाकडचा भाग असा काढून घेतल्यानंतर एक ते दीड इंचात असे तुकडे करून घेऊयात आणि मध्ये असा चिरा देऊन घेऊयात. तर हे पहा, ह्या पद्धतीने सर्व भेंडीला असा चिरा देऊन घेतला म्हणजे यात मसालाही मुरतो. आता याच पद्धतीने सर्व भेंडी अशी देठाकडचा भाग काढून घेतल्यानंतर एक ते दीड इंचात किंवा दीड ते दोन इंचात असे तुकडे करायचे आणि मध्ये चिरा देऊन घेऊयात. तर अशा दोन दोन भेंड्या घेऊन मी सर्व आधी दीड ते दोन इंचाचे तुकडे करून घेतली. देठाचा भाग कट करून झाल्यानंतर अशी सर्व भेंडी कट करून घेतली आणि मध्ये चिरा देऊन घेतली. आता सर्व भेंडी चिरून झाली. इथे एक छोटंसं कोरडं वाटण करूयात. एक चार ते पाच हिरवी मिरची, अर्धा ते पाऊण इंच आल्याचे तुकड्याचे असे दोन तुकडे करून घेतले. एक दहा बारा लसण पाकळ्या आणि दोन मध्यम ते लहान आकाराचे लाल पिकलेली टोमॅटो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, अद्रक घालून पाणी न घालता असंच हे कोरडा ठेचा करून घेऊयात. त्यानंतर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो घेतलेले ते चिरून अशा मोठ्या फोडींमध्ये घालूयात. तर दोघंही टोमॅटो अशा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतले आणि मिक्सरला आता बारीक अशी याची पेस्ट करून घेऊयात. तर या पद्धतीने टोमॅटो प्युरीही मी अशी इथे करून घेतली. आता मिरची लसूणचा ठेचा आणि टोमॅटो प्युरी, चिरलेली भेंडी थोडं बाजूला ठेवूयात आणि एका वाटीमध्ये आता ह्यात घेऊयात एक तीन ते चार चमचा एवढं दही. दही जास्त आंबटही घ्यायचं नाही, मस्त असं मध्यम ताजं फ्रेश असेल ते दही घ्यायचं. आता दही आपण चमच्याने थोडंसं फेटून घेऊयात. फेटल्यानंतर आता यात घालूया आपण काही पावडर मसाले.
एक चमचा एवढी लाल मिरची पावडर किंवा आवश्यकतेनुसार लाल तिखट मिरची पावडरचं प्रमाण कमी अधिक करू शकता. अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा ते पाऊण चमचा एवढा सब्जी मसाला आणि अर्धा चमचा एवढे जिरेपूड. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. सर्व दह्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. मसाले चांगले आता एकजीव करून घेतले. तर आता गॅसवर आपण कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. मोठं पाव चमचा एवढं तेल घातलं आणि यात आता चिरलेली भेंडी घालूयात. भेंडी अजूनच मस्त कोरडी झाली. अजून मी पंख्याखाली ठेवून घेतली होती. तर हे पहा, कुठेही पाण्याचा अंश नाही राहिला भेंडीत, इतकी मस्त अशी ही भेंडी कोरडी झाली. आणि तेलात आता भेंडी चांगली परतवून घेऊयात. मस्त असा रंग बदलेपर्यंत भेंडी या तेलात तळून घेऊयात. तर हे पहा, आता भेंडी मस्त तळली गेली आहे. इथे सत्तर ते ऐंशी टक्के एवढी भेंडी आपली शिजली आहे. काढून घेऊयात. चांगला रंग बदलला भेंडीचा की आता एका ताटात काढून घेतला आणि यावर आता थोडीशी मिरची पूड अशी वरून घालूयात. यासोबतच अगदी थोडंसं मीठ घालूयात. त्यानंतर घालूयात दोन चिमूट एवढी हळद आणि हळद, मीठ, लाल तिखट या भेंडीमध्ये वरून अशी मिक्स करून घेऊयात. अगदी थोडी थोडीच हळद मीठ घालायचे आणि आता मीठ तिखट हळदमध्ये भेंडी आपण अशी मिक्स करून घेतली. गरम भेंडीवरच आपण मिरची पूड घातली होती. त्यानंतर आता याच तेलामध्ये अजून तेल घातलं थोडंसं, किंवा जास्त तेल राहिलं असेल कढईमध्ये नाही घातलं तरी काही हरकत नाही. तर मी इथे अगदी थोडंसं वरून तेल घातलं. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि मस्त असं जिरे मोहरी फुटल्यावर एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला, कांदा थोडासा बारीक चिरून घ्यायचा आणि कांद्याचा रंग बदलेपर्यंत मस्त असं परतवल्यानंतर आता यात कढीपत्त्याची पानं घालूयात. यासोबतच जे आपण हिरवी मिरची लसूणचा ठेचा करून घेतला होता आल्याचा तो घालूयात आणि मस्त असं पुन्हा तेलात परतवून परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत चांगलं परतवल्यानंतर आता यात घालूया एक चमचा एवढे चणा डाळीचे पीठ किंवा बेसन पीठ आणि बेसनसुद्धा मस्त असं यात लालसर रंग होईपर्यंत भाजून घेऊयात.
तर हे पहा, मस्त असं बेसन भाजलं गेलं आहे, रंगही बदलला आहे. तेव्हा यात घालूया टोमॅटो प्युरी आणि एकसारखा टोमॅटो मस्त यात परतवून परतवून घेऊयात. तोपर्यंत परतवायचं की जोपर्यंत टोमॅटोचा कच्चेपणा जात नाही, रंग बदलत नाही, प्रमाण कमी होत नाही तोपर्यंत एकसारखं मध्यम आचेवर चांगलं ब परतवून परतवून घेतलं. प्रमाण कमी होईपर्यंत परतवल्यावर मग यात दह्यात पेटलेले मसाले घालूयात आणि ते सुद्धा मध्यम ते मंद आचेवर एकसारखे यात मिक्स करूयात. सुरुवातीला मंदच आच ठेवायची म्हणजे दहीही फाटणार नाही. एकसारखं मंद आचेवर चांगलं तेल सुटेपर्यंत आता परतवून घेऊयात. तर हे पहा, मस्त असं मसाल्यांना तेल सुटले आहे तोपर्यंत चांगलं परतवून घेतलं. यात घालूया आता ज्या वाटीत आपण मसाले मिक्स करून घेतले होते त्याच वाटीत थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं आणि पुन्हा एकदा मस्त असं हे सर्व एकजीव करून घेऊयात. आता गॅस थोडासा मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवर करून एकसारखं मिक्स करून घेऊयात. चांगलं एकजीव झाल्यानंतर आता याला खतखत अशी उकळी यायला लागली की यात घालूया आता अर्धा ते पाव चमचा एवढं काळं मीठ. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. आपण आधी थोडं मीठ घातलं होतं म्हणून अंदाजाने आणि बेताने मीठ घालायचं. यासोबतच वरूनच थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि एकदा पुन्हा सगळं एकजीव करून घेऊयात. आणि सर्व मसाले असे व्यवस्थित खतखत शिजल्यानंतर आता यात घालूया आपण तळून घेतलेली भेंडी. तर हे पहा, अगदी छान असा ग्रेव्हीला रंग आला आहे. चांगली खतखत उकळायला लागली की तळलेली भेंडी घातली आणि एकसारखं हे मध्यम आचेवर एकजीव करून घेऊयात. खूप छान अशी ही मसाला भेंडी होते. मध्यम आचेवर चांगलं एकजीव करून घेतलं. गॅस आता पुन्हा मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून एक दोन ते तीन मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. तर हे पहा, मस्त अशी मसाला भेंडीला तवंग आला आहे आणि खूप छान चटपटीत अशी आपली अगदी झटपट अशी मसाला भेंडी तयार झाली आहे. आता वरून घालूयात चिरलेली कोथिंबीर. गॅस आता बंद करूयात आणि गरमागरम मसाला भेंडी सर्व करूयात. दिसायला मस्त दिसते तेवढीच खायलासुद्धा खूप छान लागते. दही आंबट न घेता चांगले ताजे फ्रेश दही घ्यायचे, तर बेसनामुळे याची चवही छान येते. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. नवीन रेसिपीसोबत पुढच्या भागात पुन्हा भेटूया. धन्यवाद.